नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली औसा रोड शिवाजी शाळेपासून जवळ आहे. तसेच विलासराव साहेबांच्या घराच्या बॅक साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. सरस्वती कॉलनी या ठिकाणी ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. या ठिकाणी आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. हा हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. मोठ्या साईजमध्ये हॉल आहे आणि POP केलेला आहे. 1000 स्क्वेअर फीटमध्ये त्यांनी हे रो बंगलो तयार केलेला आहे आणि समोरच्या साईडला किचन दिलेलं आहे. मोठ्या साईजमध्ये किचन आहे आणि आतमधील साईडनं सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी त्यांनी स्टेप दिलेले आहे. या ठिकाणी आता आपण किचन पाहू शकता. वास्तुशास्त्रानुसार किचनचे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो सोडलेले आहेत आणि बॅक साईडला त्यांनी युटिलिटीचा स्पेस सोडलेला आहे. या ठिकाणी बॅक साईडला एक डोर दिलेला आहे. या ठिकाणी युटिलिटी स्पेस आणि टॉयलेट आणि बाथरूमचं कन्स्ट्रक्शन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. हा झाला फर्स्ट फ्लोअर. मोठ्या साईजमध्ये फर्स्ट फ्लोअरला त्यांनी रूम काढलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता टॉयलेट आणि बाथरूम त्यांनी दिलेलं आहे. हे झाला फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू. आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. सेकंड फ्लोअरला त्यांनी दोन मास्टर बेडरूम दिलेले आहेत. सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी आतमधील साईडनेच त्यांनी या ठिकाणी स्टेप दिलेले आहेत. आपण पाहू शकता. या प्रॉपर्टीची किंमत ओनर 87 लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल असेल. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. या ठिकाणी आता आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. सेकंड फ्लोअरला दोन मास्टर बेडरूम त्यांनी दिलेले आहेत. चला तर आता आपण फर्स्ट मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. या ठिकाणी ही फर्स्ट मास्टर बेडरूम आहे. मोठ्या साईजमध्ये आहे आणि व्हेंटिलेशन युक्त आहे. तसेच या पण बेडरूमला त्यांनी POP केलेला आहे. नवीन कन्स्ट्रक्शन आहे. 2016 ते 17चं कन्स्ट्रक्शन आहे. एकदा पण त्यांनी यूज केलेलं नाही आणि खरेदी खत हे 2020मध्ये झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की समोरच्या साईडला गॅलरी स्पेस मोठ्या साईजमध्ये त्यांनी दिलेला आहे. ही झाली फर्स्ट मास्टर बेडरूम. आता आपण सेकंड मास्टर बेडरूम पाहणार आहोत. या ठिकाणी ही आहे सेकंड मास्टर बेडरूम, मोठ्या साईजमध्ये आहे. या पण बेडरूमला त्यांनी POP केलेली आहे आणि व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि आतमधील साईडलाच त्यांनी टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे. या आता आपण टॉयलेट आणि बाथरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. तर मित्रांनो, या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला शिवाजी शाळेच्या समोरच्या साईडला सरस्वती कॉलनी या ठिकाणी ही आपल्याला रो बंगलो पाहण्यासाठी मिळणार आहे. प्राईम लोकेशन आहे, VIP location आहे. या ठिकाणी ही सेकंड फ्लोअरची आपण बेडरूम पाहू शकता. टॉयलेट आणि बाथरूम अटॅच असलेली ही बेडरूम आहे सेकंड फ्लोअरला आणि थर्ड फ्लोअरला एक त्यांनी रूम दिलेली आहे. आता आपण थर्ड फ्लोअरला जाणार आहोत. सेपरेट अशी मास्टर बेडरूम थर्ड फ्लोअरला त्यांनी काढलेली आहे. छान असा पेस असलेली आणि तसेच VIP लोकेशनमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, एकदा नक्की विजिट करा. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि प्रॉपर्टी संदर्भातील सर्व माहिती तुम्हाला आमच्यामार्फत दिली जाईल. जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. या ठिकाणी आता आपण थर्ड फ्लोअरला आलो. थर्ड फ्लोअरला ही मास्टर बेडरूम आपण पाहू शकता. या ठिकाणी मोठ्या साईजमध्ये त्यांनी ही मास्टर बेडरूम दिलेली आहे. व्हेंटिलेशन युक्त आहे आणि आपण रूमला त्यांनी POP केलेली आहे. पाहू शकता दोन्ही साईडनी दोन विंडो आहेत. तसेच या ठिकाणी त्यांनी टॉयलेट आणि बाथरूमसाठी हा स्पेस सोडलेला आहे. गॅलरीचा स्पेस आहे या ठिकाणी पाहू शकता.
एकदा नक्की विजिट करा. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही प्रॉपर्टी संदर्भात आम्हाला डिटेल्स माहिती व्हॉट्सअप ग्रुपवरती तसेच प्रत्यक्षात आम्हाला कॉल करून माहिती देऊ शकता.